नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर आज एक विषय घ्यायचा माझ्या डोक्यात होतं, पण सकाळपासून मी माझ्या जे प्लॉट व्हिजिट आहेत त्या प्लॉट व्हिजिटमध्ये भुरी हुडकत होतो, पण मला कुठंच भुरी गावली नाही. आता ह्या प्लॉटमध्ये पण सापडलंय, पण आता योगायोगानं मला एक पान सापडलं भुरीचं. तर भुरी कशी ओळखायची आणि काय करायचं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. ज्यावेळेला आपल्याला एखादं पान सापडतंय भुरीचं, तर भुरी कशी ओळखायची? जर भुरी बघत असताना अशी बघायची नाही, पान असं घेऊन बघायचं नाही, तर भुरी बघत असताना पान हे हे असं पान बघायचं. म्हणजे ज्यावेळेला आपण असं पान बघतोय त्यावेळेला आपल्याला काय होतंय, सरळ सरळ आता जर इथं बघितलं तर पान असं बघितलं तर भुरी सरळ दिसत्या, पण असं बघितलं तर भुरी कमी जाणवत्या. म्हणताना प्रत्येक बागायतदारांनी निरीक्षण करत असताना भुरीचं करत असताना हे असं भुरीचं निरीक्षण करायचं आणि दावणीचं जे करायचं आहे तर ते असं करायचं. आता इथं जर बघितला तर आता इथं दावणीचा स्पॉट आहे, पण काय होतंय हा आपल्याला दिसत नाही, पण इथं काय आहे दावणीचा स्पॉट आहे. ज्यावेळेला आपण असं करल त्यावेळेला थोडंसं दावणी दिसत्या. प्रत्येक बागायतदाराचं आपलं निरीक्षण हे चांगलंच असलं पाहिजे. आता अखंड बागेत मला कुठंच आता सकाळपासून जवळजवळ एक पंधरा ते वीस प्लॉट निरीक्षण केलं म्हणजे आपल्याला व्हिडिओ देण्यासाठी, पण आता मला पहिलं पान सापडलं की बुरीचं ते असं सापडलं आणि ते एकदम गर्दीतलं आणि कडेच्या कोपऱ्यातलं एक सापडलं. तर प्रत्येक बागायतदारानं आपल्या बागेत कोणताही रोग येऊन द्यायचा नाही, आणि जर आला तर अशा पद्धतीनं ऑब्झर्वेशन ठेवायचं. आणि एखादं गर्दीतलं किंवा इथं वर जे पान असतं ह्याच्यात, तर हे वरचं सुद्धा पान असलं तर एखादं आपण निरीक्षण करून किंवा गर्दीतला एखादा घड असला तर त्याच्यावर निरीक्षण करून आपण काय करायचं, आपल्या बागेतली भुरी ओळखायची. शक्यतो येऊन देऊ नका, आणि आली तर तिथं पहिल्यांदा ऑब्झर्वेशन ठेवा आणि आपली बाग रोगमुक्त करा. धन्यवाद.